हवामान विभागाने आज राज्यात अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि काही भागात गारपीट होण्याची शक्यता वर्तवली होती. याचाच प्रत्यय आज अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात दिसून आला. सायंकाळी अकोले तालुक्यावर तीव्र वादळ आणि गारपिटीचा कहर कोसळलाय. आपण पावसासंदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. या वादळामुळे मोठ्या प्रमाणात गारा पडला. गारांचा आकार चक्क बोरा इतका होता. यामुळे परिसरातील नागरिक आणि शेतकरी हतबल झाले. अचानक आलेल्या या वादळामुळे अनेक घरांसह पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हे अकोले तालुक्यातील दृश्य आहे. या पावसादरम्यान तीव्र वारे वाहत होते. वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास इतका होता. यामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आणि विजेचे खांब तुटले. वादळामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठाही खंडित झाला. दरम्यान तुमच्यासाठी महत्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.